तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत खामगाव बसस्थानकांचे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता निरीक्षण करण्यात आले. या निरीक्षण समितीमध्ये संभाजीनगर येथील प्रादेशिक व्यवस्थापक नियंत्रण समिती प्रमुख अनघा बारटक्के, प्रादेशिक सांख्यिकी अधिकारी सौ कोकाटे मॅडम यांनी निरीक्षण करून समाधान व्यक्त केलं. याप्रसंगी विभागीय अभियंता नाईक, खामगाव आगार प्रमुख संजय अकोत, निरीक्षण समितीमध्ये ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारुख तसेच प्रवासी मित्र मयूर श्री किसन शर्मा सुद्धा उपस्थित होते, सहभागी होते. आगार प्रमुख संजय अकोत यांनी आपल्या सहकारी अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सहाय्याने बसस्थानक परिसरात स्वच्छतेवर भर दिला. तसेच त्यांनी बसस्थानक परिसरात एक उत्कृष्ट गार्डन निर्माण केले आहे. या गार्डनमध्ये त्यांनी विविध प्रकारच्या फुलझाडांची लागवड केली आहे. निरीक्षण समितीतील अनघा बारटक्के व सौ कोकाटे मॅडम यांच्या हस्ते फीत कापून गार्डनचे उद्घाटन करण्यात आले. या निरीक्षण कार्यासाठी खामगाव आगारातील सहाय्यक वाहतूक अधिकारी कुमारी स्वाती तांबटकर, आगार लेखाकार मंगेश ठाकरे, वाहतूक निरीक्षक मोहिनी पाटील, सहाय्यक वाहतूक निरीक्षक सरला तिजारे, वरिष्ठ लिपिक संगीता वनारे, वाहतूक नियंत्रण गजानन सोनोने, सय्यद अनीस, सय्यद हसन यांच्यासह श्री साई राम ग्रुपचे अध्यक्ष मयूर शर्माजी, बंटी मोरजानी आणि गणेश चौकशे हे मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.
स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत आपल्या या आगाराचे हे द्वितीय सर्वेक्षण असून प्रथम सर्वेक्षणमध्ये ताम्हणकर मॅडम यांनी आम्हाला काही सूचना केल्या होत्या, काही उणीवा दाखवल्या होत्या. त्या उणीवा आम्ही भरून काढण्याचा आमच्या परीनं भरपूर प्रयत्न केला असून त्या आता तुमच्या निदर्शनास आम्ही आणून देणारच आहोत. व जो काही बसस्थानकाचा कायापालट आम्ही केलेला आहे आमच्या सर्वांच्या सहकार्याने, तो सर्व लोक सहभागातून, लोकवर्गणीतून आम्ही केलेला आहे, हे मला इथं आवर्जून सांगावं असं वाटतंय. ते आपल्या निदर्शनामध्ये येईलच. जसे बसस्थानकाला झाडाच्या सुशोभित करण्यासाठी कुंड्या म्हणावं, बसस्थानकाची रंगरंगोटी म्हणावं, हे सुद्धा लोकसहभागातून आहे. बसस्थानकाला जे सी सी टी व्ही वगैरे दिलेले आहेत, आज आपल्या बसस्थानकाला आठ कॅमेरे आहेत. हे कॅमेरे सुद्धा आपल्याला एक संस्कृती लॉयन्स म्हणून आहे, त्या लॉयन्स विभागाकडून आपल्याला मिळालेले आहेत. त्यानंतर बसस्थानकाला आणखी जो गार्डन परिसर आपण सध्या तयार केला, त्या गार्डन परिसराला सर्वात जास्त सहयोग देऊन योगदान दिलं ते आपल्या खामगावमध्ये एक जय श्रीराम म्हणून साईराम ग्रुप आहे. त्या ग्रुपचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते सध्या इथं हजरच आहेत, त्यांचे सहकारी सुद्धा इथं हजर आहेत. त्यांच्या सहभागातून आपण गार्डन इथे तयार केलेलं आहे. बसस्थानकाला जी घडी म्हणावी ती घडी सुद्धा आपण लोकवर्गणीतून जे बजरंग दलाचे प्रादेशिक संयोजक आहेत अमोल अंधारे यांच्या सहभागातून आपण ते मिळवलेलं आहे. जो काही उपक्रम आपण केला, लोकसहभागातून केलेला आहे, तो आता आपल्या निदर्शनास येईलच. त्याआधी आपण चहा पाण्याची व्यवस्था मला.